दिनांक 20 मार्च को स्थानीय श्रमिक पत्रकार भवन में धनगर समाज द्वारा एक पत्रकार परिषद लेते उसमें जानकारी प्रदान की गई। आगामी 23 मार्च को राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर के वंशज श्रीमंत भूषण सिंह राजे होळकर इनका प्रथम बार अमरावती आगमन हो रहा है। इनका सत्कार दिनांक 23 मार्च शनिवार दोपहर 12:30 बजे अभियंता भवन शेगांव नाका अमरावती में किया जाएगा। राजनीति से सर्वथा दूर समाज उत्थान के लिए ये कार्यक्रम आयोजित किया गया है। प्रस्तुत है पत्रकार परिषद के क्षणचित्र। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
होळकर राजघराण्यातील वंशज श्रीमंत भूषणसिंह राजे यांचा अमरावती नगरीत प्रथम आगमन आणि त्यांचा भव्य सत्कार सोहळा धनगर समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. माननीय भूषणसिंह राजे हे धनगर समाजाचे 13 अहिल्याबाई होळकर यांच्या वंशावळीतले 13वे वंशज आहे. त्यांचं कार्य मध्य प्रदेश, इंदोर आणि चौंडी आणि वापगाव येथे त्यांचा वाडा आहे. या ठिकाणी त्यांचं कार्य सुरू आहे. एका कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या आयोजन समितीशी त्यांचा परिचय झाला, त्यांची ओळख झाली आणि त्यांना आग्रहाने आम्ही अमरावती नगरीमध्ये प्रथमच त्यांच्या सत्कारानिमित्त आमंत्रित केलं. त्यांनी होकारसुद्धा दिला. तर त्यानिमित्तानं धनगर समाजाचे जे प्रश्न आहेत ते आम्ही त्यांच्यासमोर ठेवणार आहोत. आम्ही आशा करतो ते या प्रश्नावर प्रकाश टाकतील, ऐकून घेतील आणि भविष्यात ते त्यांची पुढे वाटचाल करतील. तर या माध्यमातून आम्ही संपूर्ण समाज बांधवांना आग्रहाचे विनंती करतो आहोत की कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. हा केवळ आणि केवळ फक्त समाजाचा आणि सामाजिक कार्यक्रम आहे, हा कुठलाही राजकीय पक्षाचा कार्यक्रम नाही आहे. तर ही विशेष नोट आहे यामधली. भूषणसिंह राजांना सर्व समाज बांधवांना ऐकून घ्यायचं आहे आणि हे जे अहिल्यादेवी होळकरांचे वंशज आहे ते आम्हाला समाजासमोर आणायचे आहे आणि त्यांचा परिचय संपूर्ण समाजाला व्हावा हाच यामागचा उद्देश आहे. धन्यवाद.
कार्यक्रम कब है, कहाँ है, ये बोलिए।
कार्यक्रम 23 तारखेला दुपारी 12 वाजता 23/3/2024 दुपारी 12 वाजता अभियंता भवन शेगाव नाका येथे होणार आहे.
नमस्कार, मी मेघा बोबडे, पूर्वाध्यक्ष अहिल्या महिला परिषद. धनगर जागर मेळावा होळकर राजघराण्यातील वंशज श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर यांच्या अंबानगरीत प्रथम आगमनानिमित्त भव्य सत्कार सोहळा करण्यात आलेला आहे. तसेच धनगर जागर मेळाव्याच्या माध्यमातून श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर हे समाजाच्या आजच्या परिस्थितीत प्रबोधन करतील, त्याकरिता समस्त धनगर समाज बांधव आणि भगिनी यांच्यामार्फत हा मेळाव्याचे आयोजन आम्ही या धनगर समाज बंधू भगिनींच्या माध्यमातून करीत आहोत. श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर अभ्यासाकरिता महाराष्ट्राच्या धनगर समाजाच्या अभ्यासाकरिता इथे अंबानगरीत येणार आहे. त्यांचं हे प्रथमच आगमन आहे. त्यांचं वापगाव आणि चौंडी येथे त्यांचा वाडा आहे. सध्या ते वापगाव येथे त्यांच्या वाड्याच्या नूतनीकरणाकरिता आलेले होते. त्यांचं मध्य प्रदेश आणि चौंडी आणि इंदोर या ठिकाणी बरंच योगदान आहे. ते धनगर समाजाचे विविध प्रश्नसुद्धा या माध्यमातून मांडू शकतील अशी आम्हाला आशा आहे.